मिरज शनी मारुती मंदिर येथे 5 किलोचे चांदीचे अलंकार अर्पण. श्री शनैश्वर जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. श्री शनी मारुती देवस्थान विश्वस्त आणि भाविकांच्या वतीनं शनी मारुती यांच्या मूर्तीला 5 किलोचे चांदीचे अलंकार अर्पण करण्यात आले. शनी जयंती निमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाले. शनी आणि मारुती असे एकत्रित असलेले मिरज मंगळवार पेठेतील शनी मारुती देवस्थान अवघ्या पंचक्रोशीत प्रसिद्ध आहे. श्री शनैश्वर जन्मकाळ पंचामृत अभिषेक व त्यानंतर सकाळी श्रींच्या मूर्तीवर सर्व भक्तांच्या हस्ते तैलाभिषेक करण्यात आले. श्री हनुमान देवस्थान भजनी मंडळ तुंग यांच्यातर्फे सुवाद्य भजनाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी श्री शनैश्वर महाराज आणि श्री हनुमंतास चांदीचे अलंकार कवच अर्पण करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, मिरज शहर उपविभागीय प्रणील गिल्डा, मिरज शहर पोलीस प्रमुख किरण रासकर, तहसीलदार अपर्णा मोरे, प्रांताधिकारी उत्तम दिघे, सिंध जनसुराज्य शक्ती युवाध्यक्ष समितदादा कदम, किशोर जामदार, विजय धुळबुळू, महादेव कुरणे देवस्थानचे अध्यक्ष बाळासाहेब कदम, डॉक्टर प्रताप भोसले, पांडू कोरे, करण जामदार, गिरीश भट, किरण बुजुगडे, योगेश कुलथे, अशोकसिंग राजपूत, गुरु गायकवाड, विजय अस्वले, डॉक्टर पंजाब म्हेत्रे, प्रवीण झेंडे, योगेश दरवंडर, संजय साळुंखे यांच्यासह नागरिक तसेच लहान थोर सर्वच भक्तांनी मोठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे आयोजन शनी मारुती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळासाहेब कदम, खजिनदार डॉक्टर प्रताप भोसले, हेमंत महाबळ, देवस्थान मंडळाचे कार्यकर्ते यांनी केले.
श्री शनी देवस्थान भक्त मंडळ मिरज व सर्व विश्वस्त यांच्या वतीनं मी विश्वस्त डॉक्टर प्रताप भोसले काल शनैश्वर जयंतीनिमित्त आम्ही सर्व विश्वस्त मिळून आम्ही चांदीचे अलंकार जे हुपरीचे मोठे कारागीर आहेत त्यांना आम्ही हे काम नियोजित केलं होतं, त्यांना दिलं होतं. आणि शनेश्वरांना आपण एक 5 किलोचे अलंकार आपण काल SANGLI जिल्ह्याचे अधिकारी तसंच श्री मारुतीराया यास देखील सर्व विश्वस्तांनी 5 किलोचे चांदीचे अलंकार आपले SANGLIचे माननीय Superintendent of police यांच्या दोघांच्या हस्ते आपण काल हा कार्यक्रम संपन्न केला. तसेच काल सकाळपासून आपल्या भागातील सर्व लोकांनी शनीला हे निमित्त साधून त्यांनी तेल अभिषेक, दूध अभिषेक, तसंच या पद्धतीनं आपण शनी देवस्थान भक्त मंडळच्या मागच्या बाजूला आपली जागा आहे, त्या ठिकाणी आपण सभागृह बांधण्याचं नियोजित केलेलं आहे. यासाठी मी भक्तांना नम्र विनंती करतो की त्यांनी सभागृहासाठी भरभरून मदत करावी, वस्तुरूपाने करावी किंवा अन्यथा देणगीच्या रूपाने करावी. तसेच आम्ही आज 27 रोजी सकाळी आम्ही महायज्ञ केलता, शनीचा यज्ञ आम्ही केला होता. त्या ठिकाणी अनेक जोडप्या शनीच्या यज्ञाचा लाभ घेतलेले आहेत व बरोबर 11:30 वाजता मान्य उपायुक्त मिरजेचे रासकर साहेब, गिल्डा साहेब व सर्व नगरसेवक, माजी नगरसेवक व या भागातील भक्त मंडळी आपण आळतेकर हॉलमध्ये दरवर्षी सालाप्रमाणे आपण इथे महाप्रसाद घेतो. या महाप्रसादाला हजारोच्या संख्येने लोक उपस्थितीत राहतात व त्याचा लाभ घेतात. अनेकदा मी सर्वांना विनंती करतो की शनेश्वर जयंती या निमित्तानं शनेश्वर मारुती मंदिराच्या मागे आम्ही एक सभागृह बांधत आहोत, त्या सभागृहासाठी आपण भरभरून मदत करावी. जय शनेश्वर.
Bureau report, SBN Marathi, Miraj.